हदगाव हिमायतनगर तालुक्यातील 2023-24ला सोयाबीन, कापूस, तूर ही पिके अतिवृष्टीमुळे वाहून गेली. त्यामुळे पूर्णतः पिकांचं नुकसान झालं होतं. तहसील प्रशासनाने युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीला मध्य हंगाम प्रतिकूलता या सदराखाली 25% अग्रिम देण्यासाठी अधिसूचना काढली आहे. परंतु 3 महिन्यांचा कालावधी उलटून सुद्धा कंपनीने अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना, विमाधारकांना उर्वरित रक्कम दिलेली नाही. त्यामुळे आज पीक विम्यासाठी हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. येत्या 8 दिवसात पीक विमा न मिळाल्यास पुन्हा 5 ऑगस्टला तहसील कार्यालय हदगाव समोर भजन कीर्तनसह आमरण उपोषण करणार असल्याचं यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
मूळ गोष्ट अशी आहे, 2023 मध्ये एवढी अतिवृष्टी झाली की पिकाचं उत्पादन हे खूप कमी आलं आणि वास्तविक पाहता पुष्कळ वेळा आम्ही प्रल्हाद पाटील स्वतः उपोषणाला बसले, बाकीची मंडळी सगळी बसली आणि त्यांनी चाल ढकल करण्याचा हा जास्तीत जास्त प्रयत्न आहे. 49%च्या आत हदगाव तालुक्याची, हिमायतनगर तालुक्याची सरासरी आहे. याच्यामध्ये मेन जी चूक आहे विमा कंपनीकडून केल्या जाते आणि विद्यापीठाकडून केल्या जाते किंवा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटकडून, की हदगावचं उत्पन्न जे आहे ते खूप कमी दाखवलेलं आहे मागच्या 4 वर्षाचं ॲव्हरेज काढून, आणि ह्या उत्पन्नाशी तुलना होते. जे उत्पन्न आपलं स्टँडर्ड आहे त्या उत्पन्नाशी तुलना होऊन चालू वर्षाचं उत्पन्न दाखवलं जाते आणि इथंच आपण पीक विमा मिळण्यासाठी आपली जी आहे ती आपण मार खातो. मी कलेक्टर साहेबांनी जेव्हा मीटिंग घेतली त्याबद्दल हा विषय काढला होता, पण नांदेड जिल्ह्याचे मुख्य शेतकरी अधिकारी त्यांनी सुद्धा हा प्रश्न टाळल्यासारखं केलं आणि विमा कंपनीनं सुद्धा हा प्रश्न टाळला की हदगाव तालुक्याचं मुळात उत्पन्न हे हेक्टरी 9 टन आहे. म्हणजे तुम्हाला एका हेक्टरला 9 टन झाले तर तुम्ही आनंदी आनंद माना, तुम्हाला विमा वगैरे काही मागू नका. आणि ही पाचर आहे आमच्या शेतकरी भाषेत सांगायचं म्हणजे, याच्यामुळे आमचं नुकसान होतं, विमा मिळत नाही. ही पाचर काढली पाहिजे. हा विम्याचा हे जो आहे परीघ तो वाढवला पाहिजे, तरच आम्हाला विमा मिळू शकेल.
2023च्या पीक विम्यासाठी अतिवृष्टीने खूप नुकसान झाले, लोकांचे खरडून गेले. ज्या लोकांनी तक्रारी केल्या, मेल केल्या होत्या, कंपनी रिजेक्ट केल्या. कंपनीकडे काही मोजके लोकांचेच तक्रारी होत्या, त्या लोकांना पैसे दिले. काही लोक सगळे खरडून जाऊन ज्या लोकांचे संसार रस्त्यावर आले त्या लोकांना पैसे मिळाले नाही. सर्व लोकांना पैसे मिळाले पाहिजेत. मेल केल्याच काय त्या काळामध्ये मेल चालली नाही, त्यांच्या साईट बंद होत्या, म्हणून लोक हातबंद होऊन घरी बसले. त्या लोकांना सुद्धा सर्व लोकांना विमा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. हदगाव हिमायतनगर तालुक्यासाठी मागणी आहे. आणि या 8 दिवसात जर हे मागण्या मान्य नाही केल्या तर मी 5-8 ला ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे, भजन कीर्तन लावून उपोषणाला बसणार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.